नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज आपण संवाद कौशल्य आणि त्याच्या महत्त्वाविषयी चर्चा करणार आहोत. यशस्वी लोकांच्या यशाचं रहस्य म्हणजे प्रभावी संवाद. तुम्ही कितीही हुशार असाल, पण तुमच्या बोलण्यात जादू नसेल तर लोक तुमचं म्हणणं मनापासून ऐकणार नाहीत. म्हणूनच आपला संवाद प्रभावी आणि लोकांना आवडेल असा हवा. आज मी तुम्हाला सात महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमचं कम्युनिकेशन एकदम जबरदस्त होईल. या गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वात मोठे बदल घडवू शकतात. नंबर एक, मूर्खांशी वाद घालू नका. मूर्ख माणसाला समजावण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं आहे. काही लोक कोणतीही गोष्ट समजून घेण्याऐवजी सतत वाद घालतात. त्यांना पटवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया घालवणं. मूर्ख लोकांशी वाद घालणं म्हणजे चिखलात पाय अडकवून घेण्यासारखं आहे. त्यांच्या बोलण्यात तर्क नसतो, केवळ अहंकार असतो. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहणंच आपल्यासाठी फायद्याचं असतं. आपण कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी ते आपली बाजू ऐकून घेणार नाहीत. त्यांच्याशी वाद घालण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं अधिक महत्त्वाचं आहे. नंबर दोन, प्रत्येक नात्यामध्ये काहीतरी स्वार्थ असतो. या जगात कोणतंही नातं पूर्णपणे निस्वार्थी नसतं. जेव्हा तुम्ही लोकांशी बोलता तेव्हा हे लक्षात ठेवा की समोरच्याला तुमची काहीतरी गरज असते आणि तुम्हालाही त्याची काहीतरी गरज असते. म्हणूनच कोणासोबतही बोलताना तुमच्या फायद्याचा विचार करा. जर समोरच्याचा फायदा तुमचं नुकसान करत नसेल तर तो फायदा स्वीकारायला हरकत नाही, पण तोच फायदा तुम्हाला हानी पोहोचवत असेल तर अशा लोकांपासून लांब राहा. प्रत्येक नात्यात काहीतरी देवाणघेवाण असते. समोरच्या व्यक्तीला आपल्याकडून काय हवं आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे हेही त्यांना समजावणं गरजेचं आहे. नातं टिकवण्यासाठी एकमेकांना समजून घेणं आवश्यक आहे. फक्त आपल्याच फायद्याचा विचार करणं योग्य नाही. नंबर तीन, गोड बोलण्याची कला शिका. आपल्या बोलण्याने माणूस मोठा होतो किंवा छोटा होतो. काही लोक अगदी साधं बोलूनही लोकांना आपलेसे करून घेतात. त्यांच्या बोलण्यात गोडवा आणि नम्रता असते. म्हणूनच तुमचं बोलणं लोकांना आनंद देणारं असलं पाहिजे. विनाकारण वाईट बोलू नका. गोड बोलण्याने तुम्ही कोणाचंही मन जिंकू शकता. तुमच्या बोलण्यात प्रेम आणि आपुलकी असली पाहिजे. कठोर शब्दांचा वापर टाळा. समोरच्या व्यक्तीला आदर देणं महत्त्वाचं आहे. तुमच्या बोलण्याने चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे. नंबर चार, स्वतःला कमी समजू नका. सिंह जरी म्हातारा झाला तरीही कुत्रे त्याच्यावर राज्य करू शकत नाही. कधीकधी तुम्ही अशा लोकांसमोर येता जे तुमच्यापेक्षा मोठ्या पदावर असतात, श्रीमंत असतात, प्रभावशाली असतात. अशावेळी अनेक लोक आपल्याला कमजोर समजू लागतात. पण लक्षात ठेवा, तुमचं आत्मविश्वासपूर्ण वागणं आणि बोलणं हेच लोकांच्या मनात तुमची प्रतिमा निर्माण करतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही खास गुण असतात. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीपेक्षा स्वतःला कमी लेखू नका. आत्मविश्वास असेल तर तुम्ही कोणतीही परिस्थिती हाताळू शकता. तुमच्यातील चांगली गोष्टी लोकांना दिसून आली पाहिजे. नंबर पाच, तुमची गुपितं कोणालाही सांगू नका. स्वतःची रहस्य दुसऱ्यांना सांगणारा माणूस स्वतःच्या अडचणींना आमंत्रण देतो. कधीकधी आपण मित्र किंवा नातेवाईकांवर जास्त विश्वास ठेवून त्यांना आपल्या खाजगी गोष्टी सांगतो. पण कधीही लक्षात ठेवा, लोक परिस्थिती बदलल्यावर तुमच्या गुपितांचा गैरवापर करू शकतात. आपली गुपितं कोणाला सांगायची हे ठरवताना विचार करायला हवा. ज्या व्यक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास आहे त्यालाच तुमची रहस्यम सांगा. जास्त विश्वास धोकादायक ठरू शकतो. आजकाल लोकांचा स्वभाव बदलतो, त्यामुळे सावध राहणं गरजेचं आहे. तुमच्या खाजगी गोष्टींचा कोणी गैरफायदा घेऊ नये याची काळजी घ्या. नंबर सहा, योग्य वेळी योग्य शब्द वापरा. बोलण्याआधी विचार करा, कारण तुमचे शब्द तुमच्याबद्दल सांगतात. काही लोक जे मनात येईल तेच बोलतात, पण हुशार लोक कधी, कुठे, काय बोलायचं हे बरोबर ओळखतात. शब्द हे आपल्या भावना व्यक्त करण्याचं माध्यम आहेत, पण शब्दांचा वापर जपून करायला हवा. बोलण्याआधी विचार केल्यास अनेक अडचणी टाळता येतात. कोणत्या परिस्थितीत काय बोलायचं हे समजणं महत्त्वाचं आहे. चुकीचे शब्द बोलल्यास नात्यांमध्ये भांडणं होऊ शकते. आपल्या शब्दांनी कोणालाही दुखवू नये. नंबर सात, तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आनंदात असताना कोणालाही वचन देऊ नका, कारण उत्साहाच्या भरात तुम्ही चुकीचं वचन देऊ शकता. रागात असताना कोणालाही उत्तर देऊ नका, कारण अशा वेळी दिलेलं उत्तर तुमच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण करू शकतं. जोशात असताना कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, कारण भावनेच्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. आनंद, राग आणि जोश या तीन अवस्थांमध्ये घेतलेले निर्णय अनेकदा आपल्याला त्रासदायक ठरतात. यावेळेस शांत राहून विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक आहे. भावनेच्या आहारी जाऊन कोणताही निर्णय घेऊ नका. परिस्थितीचा विचार करून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चांगलं बोलणं म्हणजेच संवाद कौशल्य हे जीवनात यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या सात गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं बोलणं प्रभावी होईल आणि लोक तुमचं ऐकायला इच्छुक असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.